तुमचं काम वारंवार अडतंय? कुठल्या देवाची पूजा करू, कोणता मार्ग योग्य आहे, कुठलं काम सुरू करू, असा गोंधळ सतत असतो. कोणाचंही काम सात दिवसात सुरू व्हायला मदत करणारा सोपा उपाय सांगतेय. प्रत्येक सकाळी घरातून बाहेर पडताना उजव्या नाकाला अंगठा आणि तर्जनीने हलके स्पर्श करा आणि मनात म्हणा, Vakratunda महाकाय, मला योग्य दिशा दे. हा स्पर्श सूर्यनाडी सक्रिय करतो आणि गणपतीचे मंत्र बुद्धी संकल्पाला तेज देतात. नंतर लगेच अकरा वेळा म्हणा, ओम वक्रतुंडाय हुम. असं सात दिवस केल्यावर मनातील धाकधूक, गोंधळ, काय करावं, कुठे वळावं याचा गोंधळ जादुईरित्या कमी होईल. कारण गणपती अडथळे दूर करत नाही, तर अडथळे पार करण्याची बुद्धी देतात. हे दररोज सात दिवस करा, अडथळे हलायला लागतील. गणपती बाप्पा मोरया. अशाच उपायांसाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.